चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच भाजपाचे पवन भालेराव यांचा वाढदिवस आमदार अनुराधाताई चव्हाण यांच्यातर्फे अभिनंदनाने साजरा केला.
वापर करून घेण्यात आला. पण आता आपण सुद्धा जागरूक व्हायला पाहिजे आणि जागरूकतेने आपण सुद्धा विचार करायला पाहिजे. आज इथे आदरणीय नानांच्या माध्यमातून.
माझं नाव पवन धोंडीराम भालेराव. आज आमच्या गावामध्ये
माझा वाढदिवस
अनुराधाताई चव्हाण या येऊन माझ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल आणि विकास केलेला आहे. याच्या पहिले पण विकास केलेला आहे आणि करतील पण.
तुम्ही भाजपमध्ये केव्हापासून कार्यरत आहे?
मी तरी 10 ते 12 वर्ष झाले.
पक्ष वाढवण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार?
पक्षात वाढवण्यासाठी जे प्रयत्न आहे ते चालूच आहे.
अच्छा, आता नवीन पिढी भाजपमध्ये प्रवेश करत आहे, तर त्यांना काय आवाहन करणार तुम्ही?
नवीन पिढी तर काम बघूनच भाजपमध्ये प्रवेश करतात.
त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहे?
बरेच प्रयत्न जे आहे ते.
एकदा असं रेडी.
हां, रेडी.
कृष्णपूर वाडी गावातील भाजपचे आमचे जे कार्यकर्ते शाखा अध्यक्ष पवन भालेराव यांचा आज वाढदिवस निमित्त ताईच्या हाताने तिकडे आम्ही त्याचं स्वागत बी केलं. आणि आज आता हे जे पवन भालेराव मित्रमंडळातर्फे ग्रुपतर्फे आम्ही त्यांचा सत्कार करणार आहे व त्यांचा वाढदिवस साजरा करणार आहे.
या निमित्ताने तुम्ही भाऊला काय आवाहन?
या निमित्तानं भाऊला आम्ही दीर्घायुष्याची शुभेच्छा देतो व त्यांचे पुढील जीवन भरभराटी जावो एवढी शुभेच्छा देतो.
कोण कोण मित्रमंडळ उपस्थित?
आमचे उपस्थित मित्रमंडळ रामभाऊ काकरवा, धनसिंग कुशिंगे, माजी सरपंच पुंडलिक दौड व चेअरमन इंदर सिंग कुशिंगे व आमचे हे भाई जे सोसायटीचे भावी भावी सदस्य धरम भोपळा आणि आमचे विठ्ठल भोपळा सहकारी मित्रमंडळातर्फे त्याला आम्ही शुभेच्छा देत आहे.
थांबा, फोटो घेतो, फोटो. तुम्ही पुढे राजू थोडं मागे.
काय म्हणले तुम्ही? अरे वा वा, काही विषय का?